म्हणजे लोहा, मग ते गरम आहे, बरोबर ना? हे तांबा आहे म्हणजे कॉपर, इकडे गरम जास्ती होणार नाही.
मित्रांनो, व्लॉगमधून अर्धी चुकीची माहिती घेण्यापेक्षा तिथं असलेल्या गाईड्सकडून संपूर्ण अचूक माहिती घेत चला. ह्या लोकांनी जवळजवळ दहा वीस वर्ष त्या परिसरात काढलेली असतात आणि एका तासाच्या व्लॉगपेक्षा ती नक्कीच तुम्हाला चांगली आणि अचूक माहिती देऊ शकतात.
बाराशे अठरा साली यादवानी ताब्यात घेतला देवगीचे यादवराजे. तेराशे चोपन्न साली माझ्याकडे बघ, तेराशे चोपन्न विजयनगरचा कृष्ण देवराय. ती बघ खाली पहिली, ही दुसरी आणि ही तिसरी. दिंडी दरवाजा. दिंडी पूर्वी ह्या दरवाजाची एकच टायमिंग असायची. संध्याकाळी सूर्यमाऊन गेला, सहा वाजले की दरवाजा बंद. प्रेशर गोळा तो उडणार आणि तो ब्ला भिंती जाऊन फुटते. थोडक्यात गनिमी कावा, गुरिला वॉरफेअर. ते काय माहिती आहे, त्या ठिकाणी लोखंड आहे म्हणजे लोहा, मग ते गरम आहे, बरोबर ना? हे तांबा आहे म्हणजे कॉपर, इकडे गरम जास्ती होणार नाही, समजलं काय? हे काय माहिती आहे, ड्रेनेज, मग तुला दाखवलं ते. आता आपण पाणी जाण्यासाठी हे बघ, हे बघ रघुजी आंग्रे किल्ल्यावरती अजून येतात. आता इकडे सुटका झाली की दरबार केवढा मोठा आहे बघ, आतमध्ये आहे दरबार हॉल, हे कॉन्फरन्स रूम. इकडे डोली पालखी असते ना, करायचं मग कोण इकडे सरदार असतील ते. आणि हे दरबार बघ, मीटिंग हॉल केवढं मोठं आहे बघ, ये इकडे बघ, कारण त्यांना जास्ती मिळत नव्हता. आणि वेळ कसा असेल बघा, तीनशे मावळ्यांनी तीनशे साठ किल्ले जिंकले. आता वर्ष तीनशे पासष्ट मन सिंहासन सोन्याचं होतं, किती? बत्तीस मन, चाळीस किलो एक मन, चाळीस किलोचं एक मन, बाराशे ऐंशी. असं सावधान मध्ये राहा. आता मी बोलू काय बघ, अगदी हळू बोलतो, ऐक, बरोबर? म्हणजे बघ, राजाची मीटिंग चालू असते वेळी त्यांच्यामध्ये काही कुजबूज चालू असली, शेवटपर्यंत कळत नव्हतं, पूर्ण पॅक असतं, आता सुंदर आला असता. तर याला काय म्हणतात, हानिगौर वगैरे बाजूला आहे बघ, हे दाखवते इकडे त्या बाजूला आहे बघ, आहे ना? हे चौकोन बाग, त्याला फांजी बोलतात, म्हणजे तोफाची जागा.
मित्रांनो, व्लॉगमधून अर्धी चुकीची माहिती घेण्यापेक्षा तिथं असलेल्या गाईड्सकडून संपूर्ण अचूक माहिती घेत चला. ह्या लोकांनी जवळजवळ दहा वीस वर्ष त्या परिसरात काढलेली असतात आणि एका तासाच्या व्लॉगपेक्षा ती नक्कीच तुम्हाला चांगली आणि अचूक माहिती देऊ शकतात. असं केल्याने तुम्ही स्थानिकांना रोजगार तर देताच, पण तुमचा जो ज्ञान आहे त्याच्यात चांगल्या आणि अचूक माहितीचा भर घालतात. ह्यामुळं कधीही कुठल्याही किल्ल्यावर किंवा ऐतिहासिक वास्तूवर गेल्यानंतर एक गाईडसोबत नक्की घेऊन चला. विजयदुर्गला गेलात का दोन गाईड तुम्हाला भेटतील. त्या दोघांची नावे आणि नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत.